नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण बघा राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य आणि राजधानी याच्या संबंधित काही प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, काल जो काही पेपर झालेला आहे जिल्हा न्यायालय, त्यामध्ये बघा राज्यपाल विचारण्यात आलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून घ्या, जेणेकरून प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचून जाईल. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, या ठिकाणी पहिला राज्य आपण घेतलेलं आहे बघा महाराष्ट्र. तर मित्रांनो, महाराष्ट्राची राजधानी सर्वांना माहीत असेल.
सध्याचे राज्यपाल आहेत बघा रमेश बैस, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत आणि मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. ठीक आहे. दुसरे राज्य आहे बघा आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेशची राजधानी काय आहे? विशाखापट्टणम. ही नवीन राजधानी आहे. जुनी विचारली तर अमरावती, ठीक आहे, विशाखापट्टणम. त्यानंतर राज्यपाल कोण आहेत बघा, एस अब्दुल नाजीर हे राज्यपाल आहेत आणि मुख्यमंत्री आहेत YS Jaganmohan Reddy. ठीक आहे. त्यानंतरचं राज्य आहे बघा अरुणाचल प्रदेश. तर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. राज्यपाल आहेत कैवल्य टी परनाईक आणि मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू. ठीक आहे. त्यानंतर बघा आसाम आहे. आसामची राजधानी आहे दिसपूर. आसामचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. आसामचे मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा. त्यानंतर आहे बघा बिहार. बिहारची राजधानी आहे पटना. बिहारचे राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. बिहारचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. त्यानंतर छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. राज्यपाल आहेत विश्वभूषण हरिचंदन. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साय. त्यानंतर आहे बघा गोवा. गोवाची राजधानी आहे पणजी. राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्लई. मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत. त्यानंतर आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल. त्यानंतर आहे बघा हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. राज्यपाल आहेत बंदरू दत्तात्रय. मुख्यमंत्री आहेत मनोहरलाल खट्टर. त्यानंतर आहे बघा हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. हिमाचल प्रदेशचे राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू. सुखविंदर सिंग सुखू किंवा सुखविंदर सुखू. ठीक आहे. त्यानंतर बघा झारखंड. झारखंडची राजधानी आहे बघा रांची. राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. मुख्यमंत्री आहेत चंपाई सोरेन. चंपाई सोरेन झारखंडचे आताच काही दिवसापूर्वी झालेले मुख्यमंत्री आहेत. त्याच्या आधी कोण होते? हेमंत सोरेन. ठीक आहे, लक्षात असू द्या, चंपाई सोरेन नवीन मुख्यमंत्री आहेत. त्यानंतर आहे बघा कर्नाटक. कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू. राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या. ठीक आहे.
त्यानंतर बघा राज्य आहे केरळ, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, राज्यपाल आहेत आरिफ एम खान, मुख्यमंत्री आहेत पिल्लराई, सॉरी या ठिकाणी पिल्लराई झालं आहे बघा, पिनराई विजयन. ठीक आहे, पिनराई विजयन हे मुख्यमंत्री आहेत केरळचे. त्यानंतर आहे बघा राज्य मध्य प्रदेश, राजधानी आहे भोपाळ, राज्यपाल आहेत मंगूभाई पटेल, बाई नाही मित्रांनो, मंगूभाई पटेल. आणि मुख्यमंत्री आहेत बघा मोहन यादव. ठीक आहे, राज्यपाल मंगूभाई पटेल, मुख्यमंत्री मोहन यादव. त्यानंतरचं बघा मणिपूर, राजधानी आहे इम्फाळ, राज्यपाल आहेत अनुसुया उईके, मुख्यमंत्री आहेत एल एल ने एन बिरेन सिंग, एन बिरेन सिंग. त्यानंतर बघा मेघालय, राजधानी आहे शिलाँग, राज्यपाल आहेत फागू चौहान, मुख्यमंत्री आहेत कोनरद कॉंगकल संगमा. त्यानंतर बघा मिझोरम, राजधानी आहे ऐझवाल, राज्यपाल आहेत कंभमपती हरिबाबू, मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा. त्यानंतर नागालँड, राजधानी आहे कोहिमा, राज्यपाल आहेत एल गणेशन, मुख्यमंत्री निफ्यू रिओ. ठीक आहे. त्यानंतर बघा ओडिसा, राजधानी आहे भुवनेश्वर, राज्यपाल आहेत गणेशी लाल, मुख्यमंत्री आहेत नवीन पटनायक. त्यानंतर पंजाब, राजधानी आहे चंदीगड, राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी राजीनामा दिलेला आहे. तर या ठिकाणी राज्यपाल पंजाबचे राज्यपाल पद सध्या रिक्त आहे. ठीक आहे. मुख्यमंत्री भगवंत मान. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणी राजीनामा दिला आहे? तर बघा बनवारीलाल पुरोहित, लक्षात ठेवा, मुख्यमंत्री आहेत भगवंत मान. त्यानंतर बघा राजस्थान, राजधानी आहे जयपूर, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा, मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा. ठीक आहे. त्यानंतर बघा सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक, राज्यपाल आहेत लक्ष्मण आचार्य, मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमंग, प्रेमसिंग तमंग. त्यानंतर बघा तामिळनाडू, राजधानी आहे चेन्नई, राज्यपाल आहेत RN रवी, मुख्यमंत्री आहेत MK Stalin. त्यानंतर आहे बघा त्रिपुरा, राजधानी आहे आगरताळा, राज्यपाल आहेत सत्यदेव नारायण आर्य, मुख्यमंत्री माणिक सहा हे आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा उत्तराखंड, राजधानी आहे डेहराडून, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग, मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी. ठीक आहे. त्यानंतर बघा तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद, राज्यपाल आहेत तमिलसाई सौंदरराजन, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. ठीक आहे.
त्यानंतर बघा उत्तर प्रदेश, राजधानी आहे लखनौ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. त्यानंतर योगी आदित्यनाथ हे मुख्यमंत्री आहेत उत्तर प्रदेश. ठीक आहे. त्यानंतर बघा पश्चिम बंगाल, राजधानी आहे कोलकाता, राज्यपाल आहेत CV आनंद बोस, मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. ठीक आहे, आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 28 राज्य आपण या ठिकाणी सर्व कव्हर केलेले आहेत, ज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल आणि राजधानी या ठिकाणी कव्हर केलेले आहे. याचा PDF आपण प्रोव्हाइड करूया टेलिग्राम चॅनलवर. टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नाहीतर तुम्ही टेलिग्रामवर जाऊन Marathi GK with RD search करू शकता. काय, Marathi GK with RD search करून तिथे याचा PDF तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. आता बघा राहिलेले केंद्रशासित प्रदेश, त्याबद्दल देखील आपण थोडी माहिती घेऊया. तर बघा या ठिकाणी बघा दिल्ली, दिल्ली या ठिकाणी मुख्यमंत्री कोण आहेत? अरविंद केजरीवाल. दोन केंद्रशासित प्रदेश आहेत मित्रांनो ज्यांचे मुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, दोन लक्षात आलं. दिल्ली मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, राजधानी आहे दिल्ली. ठीक आहे. जम्मू आणि काश्मीर, तर यासाठी बघा मुख्यमंत्री नसून नायब राज्यपाल आहेत. ठीक आहे, नायब राज्यपाल, तर नायब राज्यपाल आहेत मनोज सिन्हा. ठीक आहे, राजधानी आहे श्रीनगर. ओके. दादरा आणि नगर हवेली, दमन आणि दीव यात आधी वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश होते, यांना एकत्र करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी प्रशासक आहे बघा प्रफुल्ल पटेल. ओके, प्रशासक, राजधानी आहे सिल्वासा. ओके. त्यानंतर बघा चंदीगड, प्रशासक आहेत बघा VP Singh, राजधानी आहे बदनोर. त्यानंतर लक्षद्वीप, प्रशासक आहेत प्रफुल्ल पटेल, राजधानी आहे कावरती. त्यानंतर बघा लडाख, नायब राज्यपाल आहेत या ठिकाणी राधाकृष्णन माथुर, राजधानी आहे लेह. ठीक आहे. त्यानंतर बघा अंदमान आणि निकोबार, त्याचे नायब राज्यपाल आहेत बघा देवेंद्र कुमार जोशी, अंदमान निकोबार, हा राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. ओके. त्यानंतर बघा पुद्दुचेरी, मुख्यमंत्री आहेत बघा एम रंगास्वामी, राजधानी आहे पुद्दुचेरी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघा भारतातील राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्या राजधान्या तसेच तेथील मुख्यमंत्री, राज्यपाल यांची आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालयात जे काही पेपर होत आहेत त्याच्यामध्ये बघा या राज्यपाल मुख्यमंत्र्यावर प्रश्न विचारले जात आहेत. तसेच बघा लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा अध्यक्ष, विधान परिषद अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष याच्यावर देखील प्रश्न विचारले जात आहेत. तर मित्रांनो, त्याच्यावर देखील आपण लवकरच व्हिडिओ
अपलोड करूया.
तर मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला आपण अपलोड केलेला व्हिडिओ त्वरित मिळून जाईल. तर मित्रांनो, याचा PDF मी तुम्हाला म्हटलो तसं बघा, Telegram channel Marathi GK with RD या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. तिथे जाऊन तुम्ही हा PDF download करू शकता. ठीक आहे. तसेच त्या PDF, sorry, Telegram चॅनलची लिंक जी आहे ती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही देखील हा PDF download करू शकता. ठीक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास चालू राहू द्या. धन्यवाद.